नमस्कार. तलाठी भरतीसाठी जाहिरात कधी येणार आहे, त्याच्यासाठी वयाची काय पात्रता पाहिजे, तसंच शिक्षण काय पाहिजे, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे हा रील तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि तुमच्या भाऊ, बहीण किंवा मित्र यांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या परीक्षेची माहिती काय मिळू शकेल. बघा, तलाठी भरती हे जे पद आहे, महसूल सहाय्यक म्हणून या नावानं आता ओळखलं जाणार आहे. ज्याच्यामध्ये शिक्षण तुम्हाला ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं या ठिकाणी आवश्यक आहे. तसंच वयाचं जर म्हणसाल या ठिकाणी, तर तुमचं वय हे 18 ते 38 वर्ष या ठिकाणी खुल्या गटासाठी पाहिजे. जर तुम्ही मागासवर्गीय असाल, कुठल्याही पदा या ठिकाणी कास्टचे किंवा कॅटेगरी, जसं की OBC, SC, ST, NT, तर तुम्हाला 43 वर्षापर्यंत या ठिकाणी फॉर्म भरता येतो. तसंच तुम्ही दिव्यांग असाल तर 45 वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. तुम्ही खेळाडू असाल तर 45 वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. तसंच तुम्ही या ठिकाणी अंशकालीन जर कर्मचारी असाल तर 55 वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येतो. तसंच तुम्ही मिलिटरीमन किंवा माजी सैनिक असाल तर तुम्हाला तुमचे त्या ठिकाणी रेग्युलर वय प्लस तुमची सेवा मिळून 3 वर्ष असं या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी परवानगी असते. तसंच प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त जर असाल तर तुम्हाला वयाच्या 45व्या वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येतो. तर हे संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहिली, त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि हा रील तुम्हाला सेव्हसुद्धा करायचा आहे, मित्रांना शेअर करायचा आहे. तसंच तलाठी भरतीसाठी आपली या ठिकाणी online live plus recorded batch सुरू होत आहे, जिची फीस फक्त 1000 रुपये आहे, ज्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका, सर्व प्रश्नपत्रिका, सर्व नोट्स सर्व उपलब्ध आहेत. तुम्हाला फक्त कॉल करायचा आहे 8329588625 या नंबरवर कॉल करायचा आणि तलाठी भरती बॅच माहिती पाठवा असं मेसेज करायचा आहे व्हॉट्सअपला. तुम्हाला संपूर्ण माहिती येणार आहे, बॅच आणि नोट्ससुद्धा तुम्हाला उपलब्ध होणार आहे. Thank you.